नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्यासाठी मी नवीन विषय घेऊन येत आहे, तो म्हणजे पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांचे बेसिक पूर्ण झालंच पाहिजे. पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांचं बेसिक पूर्ण होणे आवश्यक आहे. किंबहुना पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांचं बेसिक पूर्ण झालंच पाहिजे, तरच त्यांना पुढचा मार्ग मोकळा होईल, त्यांना पुढचं सोपं जाईल आणि त्या कारणानेच त्यांचं जीवन सुंदर होईल. म्हणून पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांचं बेसिक पूर्ण होणे आवश्यक आहे. मराठी असो, गणित असो, इंग्रजी असो, या विषयाचं बेसिक पूर्ण होणे आवश्यक आहे. यामध्ये पाढेसुद्धा आले, त्यांना शब्दसुद्धा जास्तीत जास्त माहीत पाहिजे, क्रियापदांची ओळख पाहिजे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच इंग्रजीची ओळख म्हणजे ओळख तर पहिल्याच झाली पाहिजे. त्यांना इंग्रजी वाचता आली पाहिजे, त्यांना समजली पाहिजे. म्हणजे इंग्रजीचं बेसिकसुद्धा पूर्ण झालं पाहिजे, मराठीचं बेसिकसुद्धा पूर्ण झालं पाहिजे, गणितसुद्धा त्यांना आलं पाहिजे. बेरीज असो म्हणजे ॲडिशन, वजाबाकी असो म्हणजे सबस्ट्रॅक्शन, गुणाकार असो म्हणजे मल्टिप्लिकेशन, भागाकार असो म्हणजे डिव्हिजन, या सर्व पायऱ्या त्यांच्या पक्क्या झाल्या पाहिजे. तसेच संख्या, समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या या संख्यासुद्धा त्यांच्या पक्क्या झाल्या पाहिजे. तसेच कसोट्यासुद्धा त्यांना आल्या पाहिजे. तसेच वर्गमूळ, घनमूळ हे सुद्धा त्यांना आलं पाहिजे. रोमनांकसुद्धा त्यांना आले पाहिजे. त्यांना नंबर्स लिहिता आले पाहिजे. किती अंकी त्यांना नंबर्स लिहिता आले पाहिजे, वाचता आले पाहिजे. अशा प्रकारे गणित असो या मराठी असो इंग्रजी, या तिन्ही विषयाचं बेसिक त्यांना पूर्ण आलं पाहिजे. मराठीमध्ये त्यांना मराठी वाचता आली पाहिजे, मराठी लिहिता आली पाहिजे, मराठी समजली पाहिजे, मराठी शब्दांची ओळख झाली पाहिजे, मराठी समानार्थी विरुद्धार्थी शब्द आले पाहिजे. म्हणजे मराठीची चांगल्या रीतीने ओळख त्यांना व्हायला पाहिजे. इंग्रजीचे सुद्धा चांगली ओळख व्हायला पाहिजे. म्हणजे इंग्रजी, मराठी आणि गणित या तिन्ही विषयाची एकदम चांगली ओळख त्यांना व्हायला पाहिजे, त्यांचं बेसिक पूर्ण व्हायला पाहिजे. इंग्रजी त्यांना वाचता आली पाहिजे, खडखड वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे.
यासाठी शब्द माहीत पाहिजे, शब्दसाठा वाढवला पाहिजे, कारण शब्द आले तरच इंग्रजी समजते, वाचता येते आणि लिहिता येते आणि इंग्रजी लिहिण्याची रचनासुद्धा आली पाहिजे. म्हणजे थोडक्यात काळ, टेन्स हे सुद्धा आलं पाहिजे, वाक्याची रचना जमली पाहिजे, जास्तीत जास्त शब्द माहीत असले पाहिजे, क्रियापदं माहीत असले पाहिजे, म्हणजे व्हर्ब्स माहीत असणे आवश्यक आहे. सिमिलर वर्ड्स, समानार्थी शब्द, ऑपोजिट वर्ड्स, विरुद्धार्थी शब्द हे माहीत असले पाहिजे. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टीची ओळख असली पाहिजे. मराठीमध्ये सुद्धा अशा बऱ्याच गोष्टीची ओळख असली पाहिजे, गणितामध्ये सुद्धा अशा बऱ्याच गोष्टीची ओळख असली पाहिजे. म्हणून हे तिन्ही विषय, या तिन्ही विषयाची एकदम चांगली ओळख झाल्याशिवाय तो विद्यार्थी पुढे जात नाही. म्हणून आधी या विद्यार्थ्यांचं बेसिक पूर्ण झालं पाहिजे आणि ते बेसिक पूर्ण करणं आवश्यक आहे, कारण या लेकरांचं बेसिक पूर्ण झाल्याशिवाय त्यांना दुसरं काही समजत नाही. मुलगा गेला आहे समजा सहावीला आणि त्याला इंग्रजीच वाचता येत नाही, तर त्या इंग्रजीत तो प्रगती कशी करू शकेल? तो नववी, दहावी, आठवी या विषयात उत्तीर्ण कसा होऊ शकेल? दहावीला त्याचे काय हाल होतील? म्हणून पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या बारावी हे वर्ग चांगल्या रीतीने जाण्यासाठी त्याचं बेसिक पूर्ण झालं पाहिजे, त्यास इंग्रजी चांगली खडखड वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे, दहावीच्या मुलाला सुद्धा इंग्रजी बरोबर वाचता येत नाही. कळणं तर दूरच राहिलं, लिहिणं दूरच राहिलं, पण दहावीच्या मुलाला सुद्धा इंग्रजी नीट वाचता येत नाही या काहीच वाचता येत नाही, अशी गत आहे. आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्याला साधे सोपे शब्दसुद्धा माहीत नाही. मग त्यांची प्रगती कशी होईल, त्यांची सर्वांगीण प्रगती कशी होईल, त्यांचा विकास कसा होईल? म्हणून याची तयारी आधीच झाली पाहिजे. पहिली ते चौथीपर्यंतच त्यांचं बेसिक पूर्ण झालं पाहिजे. त्यांना जास्तीत जास्त शब्दांची ओळख झाली पाहिजे, क्रियापदांची ओळख झाली पाहिजे, समानार्थी विरुद्धार्थी शब्दांची ओळख झाली पाहिजे, इंग्रजी चांगली वाचता आली पाहिजे, इंग्रजी चांगली लिहिता आली पाहिजे, टेन्सची ओळख झाली पाहिजे, थोड्याफार प्रमाणात व्याकरणची ओळख झाली पाहिजे.
आठवी नववी दहावीच्या लेकरांना जर इंग्रजी वाचता येत नसेल तर त्यांची काही प्रगती होत नाही, त्यांची कोणतीच प्रगती होत नाही, त्यांचे जीवन सुंदर होत नाही. आणि यामुळेच लेकराच्या पुढील शिक्षणावर विपरीत परिणाम होत आहे. ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक कंप्लीट नाही, ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक चांगलं नाही, त्या विद्यार्थ्यांना यश मिळणे शक्यच नाही. कारण जे लहान रोपटं असतं त्या रोपट्याची जर बरोबर निगा केली, वेळेवर पाणी दिलं, त्याचं संरक्षण केलं, वाऱ्यापासून या कशापासून याचं संरक्षण केलं, त्याला व्यवस्थित वाढवलं, प्रेमानं वाढवलं, योग्य आकार दिला, तर त्या रोपट्यांचं एक विस्तीर्ण झाड होतं. परंतु जर त्या रोपट्याकडे दुर्लक्ष केलं, वेळेवर पाणी दिलं नाही, त्याचं संरक्षण केलं नाही, तर त्या रोपट्यांचं विस्तीर्ण झाड होईल का? होणार नाही. तसंच विद्यार्थ्यांचं आहे. विद्यार्थ्यांना जर व्यवस्थित आकार दिला नाही, त्यांना व्यवस्थितपणे जर वाढवलं नाही, व्यवस्थितपणे त्यांना शिकवलं नाही, तर तो विद्यार्थी पुढे कच्चाच राहील. नववी वर्ग पटपट बदलतील, वर्ग तो पटपट पास होत जाईल, पण पास होण्याला काही अर्थ नाही, पुढे पुढे जाण्याला काही अर्थ नाही. त्याची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे. तो आठवीला जाईल, नववीला जाईल, दहावीला जाईल, बारावीला जाईल, परंतु त्याला बेसिकच माहीत नाही, त्याला इंग्रजीच वाचता येत नाही, त्याला गणिताचं काहीच माहीत नाही, त्याला मराठीचं काहीच माहीत नाही, तर मग त्याची कशी प्रगती होईल, त्याचा विकास कसा होईल, त्या सर्वांगीण प्रगती कशी होईल? आणि याच कारणाने तो नापास होतो, त्याला मार्क कमी भेटतात आणि त्याच्यावर आत्महत्या करण्याची पाळी येते. म्हणून विद्यार्थ्यांचे आधी बेसिक पूर्ण होणे आवश्यक आहे. म्हणून आईवडिलांनी सुद्धा लक्ष द्यावे, शिक्षकांनी सुद्धा लक्ष द्यावे आणि समाजाने सुद्धा लक्ष द्यावे. म्हणून लेकराचं बेसिक पूर्ण करण्यासाठी आईवडिलांनी सुद्धा धडपड केली पाहिजे, शिक्षकांनी धडपड केली पाहिजे, सर्वांनी झटलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आपली स्वतःची काळजी असली पाहिजे. विद्यार्थ्यांनी सुद्धा तळमळ ठेवली पाहिजे, आवड ठेवली पाहिजे, शिकण्याची आवड ठेवली पाहिजे, जिद्द ठेवली पाहिजे, चिकाटी ठेवली पाहिजे, इच्छा, तयारी, प्रगल्भ ठेवली पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे, ध्येय ठेवलं पाहिजे, जाणीव ठेवली पाहिजे, ध्यास ठेवला पाहिजे, कष्ट व मेहनत केली पाहिजे, धैर्य ठेवलं पाहिजे.
कष्ट मेहनत करण्याची तयारी ठेवली पाहिजे, चिकाटीने अभ्यास करायला पाहिजे, वाचनाची आवड ठेवली पाहिजे, प्रत्येक पुस्तक वाचून काढावं, तरच तो विद्यार्थी सक्सेस होईल, त्याची प्रगती होईल, त्याचा विकास होईल. आणि मग 10वी असो 12वी असो यापुढे तो फेल होणार नाही आणि त्याला कमी मार्क पडणार नाहीत, तो चांगल्या रीतीने पास होईल आणि त्याचं ध्येय तो गाठेल आणि त्याला आत्महत्या करण्याची पाळी येणार नाही. म्हणून या विद्यार्थ्यांचं बेसिक पूर्ण होणे आवश्यक आहे, कारण बेसिक फार महत्त्वाचं आहे. घर बांधायचं ठरलं परंतु घराचा पायाच बांधला नाही तर घर कसं बांधता? घर उभं राहतं ते त्याच्या पायावर. घर बांधण्यापूर्वी आधी घराचा पाया पक्का करावा लागतो, तरच घर त्याच्यावर उभं राहतं आणि मजबूत बनतं. म्हणून पायावरच घर मजबूत बनत असतं. म्हणून विद्यार्थ्यांचं सुद्धा तसं आहे. विद्यार्थ्यांचा जर पाया पक्का झाला तर तो पुढे यशच यश मिळत जाईल, त्याची प्रगतीच प्रगती होत जाईल, त्याचा विकासच विकास होत जाईल, त्याची सर्वांगीण प्रगती होईल आणि तो झेप घेत राहील आणि त्याचे जीवन सुंदर, रंगमय, समृद्ध, आनंदमय, सुखी बनत जाईल. म्हणून पालकांनी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या बेसिक गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. विद्यार्थ्यांचं अक्षरसुद्धा अगोदर सुधारलं पाहिजे. तो पहिली, दुसरी, तिसरीलाच असताना विद्यार्थ्यांचं अक्षरसुद्धा सुधारलं पाहिजे. त्यांना योग्य वळण लावलं पाहिजे, शिस्त लागली पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांचं अक्षर सुधारणं, त्याला मराठी इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता येणं, जास्तीत जास्त शब्द माहीत असणं, क्रियापद माहीत असणं, त्याला वळण लागणं, शिस्त लागणं, अभ्यासाची आवड निर्माण होणं, वाचनाची आवड निर्माण होणं, प्रत्येक पुस्तक वाचून काढणं आणि तळमळीनं अभ्यास करणं, ध्यास लागणं, काळजी चिंता लागणं हे आवश्यक आहे. कारण अक्षर चांगलं असेल तर तो विद्यार्थी चांगला असेल. म्हणून लेकरांच्या, विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षराकडे सुद्धा, अक्षराकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, तरच विद्यार्थ्याची सर्वांगीण प्रगती होईल. म्हणजे विद्यार्थ्याच्या प्रत्येक जी बाजू कमकुवत आहे त्या प्रत्येक बाबीकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे, तरच तो विद्यार्थी पुढे जाईल, त्याची प्रगती होईल, तो सुधारेल आणि तो यश मिळवीत जाईल. म्हणून विद्यार्थ्यांना अभ्यासाची आवड निर्माण करावी, वाचनाची आवड निर्माण करावी, त्यांचं बेसिक आधी परफेक्ट करून घ्यावे.
त्यांचं हस्ताक्षर सुधारावे, त्यांचं अक्षर सुधारावे, तरच विद्यार्थ्यांची प्रगती होईल, त्यांचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल, दर्जेदार होईल. आणि बेसिक न पूर्ण करता जर तो पुढे शिकत राहिला तर त्याचा काही फायदा नाही. तो पुढे पुढे जात राहील, 8वी 9वी 10वी 12वी 13वी 14वी 15वी असा पुढे पुढे जात राहील, परंतु त्याची प्रगती काही नसणार नाही. त्याची फक्त तो पास होत जाईल, पास होण्याला काय अर्थ नाही, केवळ टक्केवारी घेण्याला काय अर्थ नाही. त्याची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, तो सुधारला पाहिजे, त्याला सर्व काही आलं पाहिजे, जमलं पाहिजे, त्याची कोणतीही बाजू कमकुवत राहू नये, तो सर्वांगाने मजबूत झाला पाहिजे, तो ज्ञानी बनला पाहिजे, तो सुधारला पाहिजे, तरच शिक्षणाचं अर्थ आहे आणि शिकल्याचं अर्थ आहे, शिकवल्याचं अर्थ आहे. म्हणून नुसता पैसा घालून उपयोग नाही, नुसतं पास होऊन उपयोग नाही, नुसती टक्केवारी घेऊन उपयोग नाही, तर त्या विद्यार्थ्यांची, त्या लेकरांची, त्या पाखरांची, त्या फुलांची सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे, तरच त्या लेकराचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल, छान होईल, सुखमय होईल. म्हणून पालकांनी, शिक्षकांनी लेकरांच्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या कमकुवत बाजूकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या कमकुवत बाजूकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याची सर्वांगीण प्रगती केली पाहिजे, तरच विद्यार्थ्याचं जीवन सुधारेल. म्हणून.